मिरजेत धाडस चौकात युवासेनेकडून नवरात्री निमित्त स्वागत कमानीचे उद्घाटन. युवासेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेरसिंग राजपूत यांच्याकडून नवरात्रीनिमित्त धाडस चौक मिरज येथे भव्य स्वागत कमान उभारण्यात आली आहे. या कमानीचे उद्घाटन आज करण्यात आले. यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख ऋषिकेश पाटील, शिवसेना मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे, महादेव हुलवान, महिला आघाडी सांगली जिल्हाप्रमुख मनीषा पाटील, विधानसभा प्रमुख सुगंधा माने, तालुका प्रमुख नीता आवटी, शहर प्रमुख सोनाली भोसले, उपजिल्हा प्रमुख सरोजिनी माळी, उपशहर प्रमुख आनंद राजपूत, गिरीश जाधव, पिंटू पाटील, प्रशांत मोतुगडे, अब्दुल मोमीन, एमड्या घोडके व शिवसैनिक उपस्थित होते.
आज मिरज शहर युवा सेनेच्या वतीनं जे दसऱ्यानिमित्त आमची शिवसेनेची जी कमान आहे, ती कमानीचं आज उद्घाटन झालेलं आहे. त्या उद्घाटन प्रसंगी आपले ज- युवा सेनेचे जिल्हा अध्यक्ष ऋषिकेशदादा पाटील, तसेच युवा सेनेचे शहर शहर प्रमुख आपले कुबेरसिंग राजपूत, आपले शहर प्रमुख महादेवजी उलवान, जिल्हा जिल्हा अध्यक्ष मनीषाताई पाटील व सर्व महिला आघाडी, सर्व युवा सेनेचे सर्व कार्यकर्ते मिळून आज मिरज शहर युवा सेनेची दुर् दुर्गा दौडीची व नवरात्री नवरात्रीची कमान आज धाडस चौकामध्ये आज आम्ही बसवलेला आहे. त्याच्या मोठ्या धूमधडाक्यात आम्ही त्याचा त्याचं उद्घाटन केलेलं आहे.